तुम्हाला पण असाच प्रश्न पडतो का की आचारी कसा शिरा बनवत असतील की जो दुसऱ्या दिवशीपर्यंत ठेवला तरीसुद्धा एकदम मऊसूत राहतो? तर परफेक्ट आचारी पद्धतीने योग्य प्रमाणात आज आपण सत्यनारायण प्रसादाचा शिरा बनवणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने जे प्रमाण तुम्हाला अगदी व्यवस्थित लक्षात येईल अशा पद्धतीने आज आपण शिरा बनवू. त्यासाठी इथे मी एक वाटीचं माप केलेलं आहे. त्या वाटीने सव्वा वाटी आपण साखर, रवा आणि तूप हे तिन्हीही सव्वा सव्वा वाटी घ्यायचं आहे. आता मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. अशा प्रकारे मी या वाटीने सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी बारीक रवा आणि सव्वा वाटी तूप घेतलेला आहे. रवा एकदम बारीक घ्यायचा आहे, त्यामुळे जो शिरा आहे तो एकदम मऊसूत बनून तयार होतो. त्याचप्रमाणे तूप देखील घेतलेलं आहे. आता त्याचबरोबर आपल्याला लागेल ड्रायफ्रूटमध्ये बदाम आणि काजू, 1 चमचा वेलदोड्याची पावडर, 1 केळ आणि 5 ते 7 तुळशीची पाने. आता इथे मी काजू आणि बदाम मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतले आहेत. आता सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. आता इथे आपण सव्वा वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, त्यामुळे इथे आपल्याला 2.5 वाटी दूध वापरायचं आहे. आपण प्रसादाचा शिरा करत आहोत, त्यासाठी फक्त दुधाचा वापर केला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर निम्मं पाणी निम्मं दूध किंवा 2 वाटी पाणी अर्धा वाटी दूध असं देखील वापरू शकता. आता मी इथे पूर्णपणे 2.5 वाटी दूध घेत आहे. शिरा एकदम मऊसूत करायचा असेल तर 2.5 वाटी दूध घ्यायचं आहे आणि थोडासा मोकळा तुम्हाला हवा असेल तर 2 वाटी इथे दुधाचा वापर करायचा आहे. आता एका साईडला गॅसवरती हे दूध उकळण्यासाठी आपण ठेवणार आहोत आणि दुसऱ्या साईडला आपण रवा भाजून घेणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम जे आपण कढई किंवा पातेले घेऊ ते जरा जाड बुड्याचं घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, रवा छान एकसारखा भाजला जातो, अजिबात करपत नाही. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे आणि तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये सर्वात प्रथम जे आपण एक केळ घेतलं होतं त्याला कट करून घेतलं आहे ते केळ यामध्ये घालायचं आहे. अशा प्रकारे केळ तुपामध्ये भाजल्यामुळे अजिबात जो आपण शिरा करतो तो अजिबात काळपट पडणार नाही आणि याची चव खूपच अप्रतिम येते. त्याचबरोबर यामध्ये सव्वा वाटी रवा घालायचा आहे आणि गॅस लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवून एकसारखं मिक्स करत हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. रवा भाजत असताना अजिबात हात थांबवायचे नाहीत, एकसारखा अशा प्रकारे रवा भाजून घ्यायचा आहे. रव्याबरोबरच मी यामध्ये काजू बदाम देखील घालत आहे, त्यामुळे ते देखील छान भाजले जातील. जेव्हाही आचारी कुठेही प्रसादाचा शिरा करतात त्यावेळेस ते अशा प्रकारेच प्रोसेस फॉलो करतात की पहिला तुपामध्ये केळ घालतात, रवा घालतात आणि त्याबरोबरच तुम्ही काहीही यामध्ये ड्रायफ्रूट जे घालणार असाल ते त्याचवेळी ते घालतात. आता हे छान भाजून घ्यायचं आहे, खूप लालसर करायचं नाही, हलकासा रवा असा छान मोकळा व्हायला सुरुवात होतो आणि थोडासा कलर चेंज होतो याचा, इतकंच आपल्याला भाजायचं आहे. दुसऱ्या साईडला दूध जे उकळण्यासाठी ठेवलं होतं ते देखील एकदम परफेक्ट उकळलं गेलं आहे. गॅसची फ्लेम बंद केली आहे.
आणि रवा भाजल्यानंतर ना थोडासा फुलतो. आता तुम्ही रव्याची साईज बघू शकता आणि थोडासा आता रवा फुलला आहे. कढईला साईडला जर रवा चिकटला असेल तर अशा प्रकारे तो चमच्याने काढायचा आहे, नाहीतर काय होतं नंतर ते हळूहळू ना चिकटून बसून त्याला तसंच ते करपल्यासारखं होतं. त्यासाठी कढईला जर चिकटला असेल तर व्यवस्थित ते काढून घ्यायचं आहे. आता रवा परफेक्ट भाजून झाला आहे. आता यामध्ये आपण दूध घालू. दूध घालताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि हळूहळू सावकाश पद्धतीने असं दूध यामध्ये घालायचं आहे. पटकन रवा मिक्स करण्याची गडबड करायची नाही. हळूहळू अशा प्रकारे सर्व दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर गॅस थोडासा मध्यम आचेवरती करायचा आहे आणि एकसारखं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता अजिबात घाबरण्याची गरज नाही, कारण यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी होणार नाहीत. अशा प्रकारे रवा तुम्ही मिक्स करून घ्या, तो अगदी एका मिनिटात व्यवस्थित दाटसर होण्यास सुरुवात होते. आता तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवला आहे आणि रव्याने सर्व जितकं दूध घातलं होतं तितकं सर्व दूध ओढून घेतलेलं आहे आणि एकदम हलका असा हा शिरा तयार होत आहे. गॅस मध्यम आचेवरती चालू आहे सध्या. आता आपण काय करायचं आहे, 1.25 वाटी साखर यामध्ये घालायची आहे. रव्यामध्ये दूध घातल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मगच यामध्ये साखर घालायची आहे. साखर घातल्यानंतर देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ. साखर यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅस लो फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि 5 ते 7 मिनिटांसाठी याला झाकून छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे साखर देखील व्यवस्थित रव्यामध्ये मिक्स होते आणि जो आपला शिरा आहे तो एकदम परफेक्ट असा मऊसूद तयार होतो. शिरा करण्यासाठी फक्त 3 गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्या म्हणजे जे तुम्ही साखर, रवा आणि तूप घेता त्याचं प्रमाण अगदी योग्य असलं पाहिजे. ज्या वाटीने तुम्ही रवा घेता त्याच वाटीने तुम्हाला साखर आणि तूप घ्यायचे आहे. आता या शिरामध्ये मी 1 चमचा वेलदोडे पावडर घातली आहे आणि याला झाकून 5 ते 7 मिनिटांसाठी आपण वाफ काढून घेणार आहोत. आता 5 मिनिट झालेत, गॅसची फ्लेम बंद करून एकदम परफेक्ट असा हा शिरा एकदम मऊसूद तयार झाला आहे. जर तुमच्या घरी संध्याकाळी सत्यनारायणची पूजा किंवा कोणत्याही प्रकारे छोटीशी पूजा असेल आणि तुम्हाला अशा प्रकारे शिरा तयार करायचा असेल तर जरी तुम्ही सकाळी तयार करून ठेवलात तरी दुपार किंवा संध्याकाळ काय दुसऱ्या दिवशीपर्यंत देखील एकदम मऊसूद हा शिरा राहतो. तर परफेक्ट आचारी पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आपण हा शिरा बनवला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे प्रमाण घ्यायचं आहे तुम्ही वाटीने देखील घेऊ शकता. ज्या वाटीने तुम्ही रवा घ्याल त्याच वाटीने साखर आणि तूप घ्या. 3 वाटी होतं ना तर आपल्याला 2 ते 2.5 वाटी दूध किंवा पाणी ते वापरायचं आहे.
हे प्रमाण तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवलं की तुमचा तयार होणारा शिरा हे एकदम परफेक्ट तयार होईल. मग तुमच्या घरी छोटा कार्यक्रम असो किंवा मोठा कार्यक्रम, आचार्याला सांगण्याची अजिबात गरज लागणार नाही. तुम्ही देखील अगदी परफेक्ट पद्धतीने हा शिरा बनवू शकाल. आणि हे फक्त आपण सव्वा वाटीचं माप घेतलेलं आहे. तुम्हाला जर किलोमध्ये प्रमाण करायचं असेल तर सव्वा सव्वा किलोचं प्रमाण घेऊन तुम्ही परफेक्ट असा शिरा बनवू शकता. 1.25 किलोचा प्रसाद बनवायचा असेल तुम्हाला तर 1.25 किलो बारीक रवा, 1.25 किलो तूप आणि 1.25 किलो साखर घ्यायची आहे. 2 ते 3 केळी घ्यायची आहे, 2 केळी बस होतात. त्याचबरोबर जे दूध किंवा पाणी घेणार असाल ते 2.5 ते 3 लिटर इथे वापरायचं आहे. मग म्हणजे तुमचा एकदम 1.25 किलोचा परफेक्ट असा प्रसादाचा शिरा तयार होईल. तर नक्की ट्राय करून बघा, रेसिपी कशी वाटली ते मला नक्कीच सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक बटन देखील प्रेस करा. आपण इथे बारीक रवा वापरल्यामुळे शिरा एकदम मऊसूत होतो. तुम्हाला जर थोडा मोकळा असा शिरा हवा असेल तर तुम्ही थोडासा मोठा इथे रवा वापरू शकता. बाकी सर्व प्रमाण आहे तसं सेम घ्यायचं आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच मला कॉमेंट करून सांगा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.